जय महाराष्ट्र पब्लिक, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी तुमच्या सर्वांचा लाडका डेमो किंग निलेश शेठ. तर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. चला मग बघूया आजच्या घडामोडी. नमस्कार मित्रांनो, तर आज मी जाता जाता रस्त्यावरती माझे मित्र भेटले आणि हे चालत फिशिंग करायला. ए भाऊ, कोण चाललाय?
फिशिंग करायला मुळशीला.
मुळशी चाललाय. आणि तो पप्या माहिती आहे का? पप्या कुराळ्या काढ रे, मास्क काढ की. ए कुराळ्या मास्क काढ.
परेश सर, परेश सर.
आणि इकडं साच्या बघा, साच्या लपतोय. साच्या फुटेज भेटणार आहे भावा तुला पण. आणि हा शाप्या आपला. तर भावांनो, आज किती मासे पकडणार आहे? टार्गेट असेल ना
आज दहा पंधरा किलो तर भेटतीलच.
दहा पंधरा किलो दिसता वाय करतो डेमो किंग. हा भाषा अरे नाही.
पाचशा पाचशा सगळे पाचशा.
चला भेटू पुढं. सो गाईज, फायनली Appi tai इथे आली.
कसं
Appi tai, काय विषय?
निवांत, विषय काय नाही.
विषय काय नाहीये आज. काय विषय स्पेशल?
तू आलाय ते स्पेशल आहे.
नाही ना, तू आमच्याकडे आली आहे ते स्पेशल आहे. आणि इकडं हा आरडी काय घेते? आरडीच काय स्पेशल तुझ्याकडे आज?
हा स्पेशल काय आहे?
काय घेते? चहा
आर्टिस्ट बिर्याणी सोडून आले खाली.
बिर्याणी नाही, इकडं साहेब अमृतुल्य आहे. आहे ना Appi tai?
हा मग काय.
विषय खोल ना. आज काय व्हिडिओ काढणार आहे का?
हा व्हिडिओ धिंगाणा आता इन्स्टावरती.
काय कंटेंट काय? अगं बाबू, आता काय ऐकत नाही वाटतं मग दोन हजार पंचवीस हा ब्लास्ट करणार आहे का आता?
मग काय, शंभर टक्के.
होणार ना कमबॅक मोठा? तर मित्रांनो, कमबॅक आहे आप्पीताईचा आता फायनली. चला भेटू पुढं. हा
Three two one go.
ए लिल्या, थांब थांब थांब.
बोल की.
देशाची राजधानी काय रे?
दिल्ली
अरे तो हात ला.
चार वाजता संध्याकाळी.
शक्यच नाही. कसं काय? अरे शनिवारी तर आपडे असतो ना.
आता आपण आलो आपल्या लोकेशन वरती आणि आता पहिला टेक झाला ना भाई आपला, एकदम खतरनाक होता का?
हा खतरनाक विषय खोल.
मला थोडेफार आले ना ऍक्टिंग. Appi tai बोले विषय संपला. ऍक्टिंग आले, संजू आले ना ऍक्टिंग. आणि आरडी तर आरडी डायरेक्ट पळून जाते, फुटेज घेतच नाही. तिला फुटेज पाहिजे पण तरी ती
एक टेक मध्ये डायरेक्ट व्हिडिओ डन.
मग गुरुवारी येत आमच्या इथं, त्यांच्याकडे शिकलोय का हो गुरुवारी?
काय बोलला?
It is माय, काय म्हणतात इंग्लिशमध्ये, इन्स्पिरेशन.
इन्स्पिरेशन.
चला आता जाऊ पुढच्या लोकेशनला.
हो.
पण आपली ताई असला खतरनाक, आज लय मजा आली माहिती का? आणि तुला अरे मार असली काय ना खाली दिली आरडी माझ्या आईंनी आणि या दोघींनी पण.
मार खाल्ला का रे? मला उड्या मारायला लावलं त्याचं काय?
ऐक ना आपली ताई, उड्याचा विषय नव्हता. ह्यांनी काय सांगितलं मला की थांबायचंय आणि चप्पल फेकून मारायची. ती म्हणली मारा हिला कसं मारू राव, it is my ins हा हा या आपल्या ताईचा असेल सॉन्ग.
She is my inspiration. त्याचा तो लय जुना डायलॉग आहे.
या आपल्या ताईला का आहे का नाही खरं सांग.
खरे खरे खरे.
म्हणजे सुरुवात केली सुरुवात इथून. आणि किती किती फॉलोअर्स होते? त्रेपन्न ना? तर मित्रांनो त्रेपन्न फॉलोअर्स होते माझे, त्रेपन्न फक्त. तिला माहिती आहे हिच्याकडे आलो तो व्हिडिओ कसा काढायचा काय विचारत होते खरं सांग.
असं काय नाहीये, इन्स्पिरेशन वगैरे काय नाहीये, ठीक आहे. तो फक्त फ्रेशर होता आणि मी थोडीशी त्याच्यात रुळलेली होते, एवढाच विषय होता.
पण घडवलं कोणी?
नाही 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 घडवलं वगैरे असं.
नाही नाही सांगितलं कोणी ते?
हा मी थोडस तुला गायडन्स दिलं इतकंच.
गायडन्स नाही, गायडन्स दिलंच ना, पण ते गायडन्स किती महत्वाचं होतं. पण कुठे यायचो व्हिडिओ काढा माहिती आहे ना, बाराजीला तुमच्याकडे व्हिडिओ काढायला यायचो. तर अशा रीत्या आप्पीताईने भरपूर म्हणजे भरपूर सपोर्ट केला मित्रांनो मला. आणि Appi tai शिकणार भरपूर काही आहे, भरपूर म्हणजे भरपूर, बोलू शकत नाही शब्दामध्ये पण बोलू शकत नाही, कारण की तिच्यासोबत जेवढे म्हणजे एवढे कलाकार वगैरे काय बोलतात एक्स वाय झेड, तिच्यासोबत रील्स वगैरे काढायची मुलं ते कुठे मला नाही माहिती. बट मी आहे आता एक कुठंतरी म्हणजे बोलतो ना उन्नीस बीस उन्नीस बीस मध्ये आहे मरतोय.
अजून लय करायचं आपल्याला.
आपल्याला बघा शब्दामध्ये पण आहे, आपल्याला, मला नाही बोलले आपल्याला, म्हणजे हिचं कसं आहे सगळ्या माणसांना मिळून मिसळून बोलतो ना आपण, तसा विषय Appi ताईचा.
आता आज आज किती व्हिडिओ काढला आपण सांग?
आज भाई विषयच नाही, आज मेहनत लय गेली, इकडं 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 मोकार फॉरेस्ट काका झालाय, पण ठीक आहे.
लय मेहनत केली. ते सगळं तुम्ही रील्स मध्ये बघा आता.
हा ना, लाईक करा, फॉलो करा आपल्या चॅनलला. हा ना, सांग की तू पण तुझं ऐकतील लोक.
हा, लाईक करा, फॉलो करा आणि खूप सारं सबस्क्राईब पण करा.
येस, Appi ताईचा पण चॅनल लवकर येणार आहे, Appi ताईला पण सपोर्ट करा. चला, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो अशा रित्या चार पाच तासाच्या परिश्रमानंतर फायनली मुलं यांना घेऊन आम्ही आलो आता भत्ता करायला. काय भाई मुंबईला आलाय या Appi ताईचा एक विषय वेगळा आहे बाबा.
मला
काय भाई काय ऑर्डर केली आज?
काय काय केलंय? घेऊन या, घेऊन या, लाव, घेऊन या, लेकर आ.
काय ए भाई, अरे अरे आला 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 भाऊ आला भाऊ आला भाऊ आला भाऊ, सगळ्यांना टाक भाऊ, सगळ्यांना टाक, काय विषय नाही.
हा हा, मस्तपैकी भात आहे, नूडल्स आहे,
भात शिळा भात आहे का? अरे काय Appi tai, noodles आहे,
राईस आहे, फ्राईड राईस आहे, नूडल्स आहे, कॉफी आता पिऊन झालेली आहे.
राईस, हा कॉफी कुठे आहे? पर वाटतो झाला आमच्या वाट्याला कोण देणार? ठीक आहे भाई, ठीक आहे, काय विषय नाही, तुम्हीच खावा, पाहुणे आलात ना आपल्याकडं.
फर्स्ट क्लास मध्ये खाऊन घेऊ आता.
आरडीच्या मनातल्या मनात असते, काय विषय आरडी सगळं संपवते काय? हा हे चटणी पण आहे का? चटणी पण आहे ना, बरं ठीक आहे चला.
चॉप्सी आणू की बाबा? चॉप्सी.
मी काय म्हणतोय, चालू करा तुम्ही आता भत्ता वडा.
चला.
ए असं नाही.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.